आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
भिंगारे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी गाढे व व्हाईस चेअरमनपदी सौ गडाख यांची आज बिनविरोध निवड. येवला तालुक्यातील एकमेव विश्वसनीय संस्था मौजे भिंगारे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी हरिभाऊ पांडुरंग गाढे तसेच व्हाईस चेअरमनपदी ताराबाई गुलाबराव गडाख यांची बिनविरोध निवड उपस्थित उपस्थित अध्यासी अधिकारी नेहाताई भांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आली आहे. यावेळी नूतन पदाधिकारी यांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. त्यात बाळनाथ गाढे, नवनाथ काळे, विनायक गाढे, रावसाहेब गाढे, पोपटराव गाढे, अक्षय गाढे, प्रदीप गाढे, शामराव माळी, उज्ज्वला वाघ चौरे तसेच पोलीस पाटील शिवाजीराव पाटील गाढे, गणेश गाढे, शिवाजी भीमसेन गाढे, माणिकभाऊ पवार, शेजवड तात्या, मच्छिंद्रभाऊ गाढे, सुनीलभाऊ गडाख, धोंडीराम पाटील गाढे, देवचंद गाढे आदी सर्व सभासद वर्ग व हितचिंतक कार्यकर्ते, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निवड जाहीर होताच फटाके फोडून, गुलाल उधळून मोठा जल्लोष साजरा करण्यात आलाय. बीबी न्यूज महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक शेरूभाई मोमीन.